इकडे इकडे नमस्ते.
हं.
बरं, आपलं नाव काय?
शिवराम लक्ष्मण बेंडकुळे.
ओके, कुठून आले?
चुंचाळे.
ठीक आहे.
चुंचाळे गाव
नेमकं काय त्रास होतो तुम्हाला माझ्याकडे यायच्या आधी?
हे पाय सारखे सुजायचे दोन्ही, असे दोन्ही एकदम कोरे सुजायचे असे.
हां. ओके.
मग ते इथं सांध्यांमध्ये मग डॉक्टरांना दाखवलं तर ते म्हणा तुम्हाला MRI बिमारी करावं लागेल.
हां. हां. ओके, किती डॉक्टरांना दाखवलं होतं आमच्याकडे यायच्या आधी?
तुम्हाला याच्या अगोदर दाखवलं ना असं 2-3 डॉक्टरांना दाखवलं साधारण, पण मग नंतर शिबिर लागलं सोनतळ्यामध्ये.
ओके.
मग त्यांनी शिबिरमध्ये सांगितलं मला मेडिकलला जाऊन MRI करा. MRI केलं तर मग मला दोन्ही पायांचं ऑपरेशन सांगितलं होतं.
ओके.
हां, मग ते ऑपरेशन झालं, मग आपल्याला पैसे, हां, मग ते म्हणलं मग एवढे पैसे नाही आमच्याकडं.
दोन्ही गुडघे बदलायचे. हां. हां.
मग तिथे गावामध्ये दुसरं साठे म्हणून भाऊ आहे, तुमच्याकडे यायचे ते, त्यांनी मला इकडे पाठवलं.
ओके. ठीक.
मग आता ऑपरेशन काही नाही, आता पाय हा क्लिअर झालं, सूजबीज नाही येत, फक्त थोडी इथं थोडी सूज राहिली.
हां. हां, पण बाकी पहिले कसा त्रास व्हायचा, आता काय होतं?
तर चालताच येत नव्हतं ना मला.
आता पडला का?
हां हां, चालतं ना व्यवस्थित, चांगलं म्हणजे 90% आराम वाटला.
बऱ्यापैकी फरक पडला. हां,
फक्त आता एवढं एवढं 10% राहिलं.
ते पण होऊन जाईल, मी सांगतो त्या नियमाला.
हां.
आता झालं काय होतं, सगळ्यात महत्त्वाची जी शिबिर आहे, जे मोठे मोठे डॉक्टर भरवतात, ते शिबिर फक्त कशासाठी भरवतात ते की एक ऑपरेशनचं पेशंट सापडो, पेशंट सापडवण्यासाठी शिबिर भरवतात.
हं. हां. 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 हां.
मग शिबिर भरवल्यानंतर त्याचे ते चेकअप करतात, मग त्याची फाळणी होते.
हां. हां.
मग याचे ते चेकअप केलं की त्याच्यात चेक केल्यानंतर तुम्हाला रिपोर्ट काढायला लावतात. रिपोर्ट काढल्यानंतर तुमचं थोडं जरी 20-30% फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेजमध्ये जरी असलं तर म्हणतो ऑपरेशन करा.
हं. हां. हां.
पण मुळात बऱ्याच पेशंटला असं वाटतं की शिबिर म्हणजे आमच्या भल्यासाठी केलं, पण ते चुकीचं आहे.
हां.
शिबिर म्हणजे काय की त्याच्यातून ऑपरेशनचं पेशंट डॉक्टरांना भेटो, ऑपरेशनचं पेशंट भेटलं की त्याच्यातून डॉक्टरांना तुम्हाला माहितीच काय फायदा असं.
हां. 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 2.5 लाख रुपये सांगितले आम्हाला. 2.5 एक लाख रुपये लागतील म्हणतात.
ते तर आहेच.
हां.
कोणत्याही ठिकाणी जगात आहे ना असं स्कॅम चालू आहे बऱ्याच ठिकाणी, स्कॅम करायला, पण जगात फुकट काहीच नाही, फ्रीमध्ये काहीच नाही.
हां. हां. हां.
पण ते शिबिरचं लालच देऊन पेशंट तिथं बोलवलं जातं.
हां.
बोलवल्यानंतर पेशंटच्या डोक्यात किडे घातले जातात की मग ऑपरेशन नाही केलं का असं होईल, जागेवर बसावं लागेल वगैरे वगैरे.
हां. हां.
पेशंटला असं एक मानसिक याच्यातून थोडंसं असं भ्रमिष्ट केलं जातं.
हां.
तर त्याच्या पेशंट काय होतो की त्याला वेगळं काम लागून लावून देतात की ऑपरेशन करून टाका, हे होईल ते होईल.
हां.
आता तुम्ही MRI करायच्या आधी किंवा शिबिरमध्ये जायच्या आधी तुम्ही काय केलं होतं का? काहीच केलं नव्हतं, काही रिपोर्ट काढेल नव्हते काय.
काहीच नव्हतं
पण बघायला गेलं तर तुमचं फक्त सेकंड स्टेज होते आणि ऑपरेशनची गरज जर असती तर तुम्ही माझ्याकडे खबर नसते झाले. खरं आहे का नाही? पण मुळात तुमचा प्रॉब्लेमच थोडक्यात होता, पण थोडक्यात असून पण तुम्हाला दोन्ही गुडघे बदलायला लावले. याचं कारण काय की एका पेशंटच्या मागे एका गुडघ्याला किती लाख, किती खर्च सांगितला?
2.5 लाख.
2.5 लाख. अडीच आणि अडीच झाले किती? 5 लाख. असं एका पेशंटच्या मागे 2.5 लाख भेटले, 5 लाख भेटले, तर एका शिबिरमध्ये एक दोन जरी पेशंट भेटले तर 10 लाख तयार झाले. आणि शिबिर करायला काय खर्च राहतो? एक ॲम्ब्युलन्स घेऊन गेले का गावात, सगळे धडाधड धडाधड चेक होते आणि काय रिपोर्ट लिहून द्यायचं राहतो बघ, हे करा ते करा. पण हे लोकांच्या मना लक्षात येत नाही नेमकं हे चाललंय कशासाठी. हे त्याच्यात तुम्ही नेमकं तुम्ही माझ्याकडे आले त्याच्यामुळे तुमचं ऑपरेशन ठरलं, नाही तर तुम्हाला तर मग कापलंच असतं.
आपल्या ते सानप आहे ना, तिथं मला तुमच्याकडे पाठवलं.
बरोबर.
साठे. त्यांना पण ऑपरेशन सांगितलं होतं.
ओके.
त्यांना पाय बदलायला सांगितलं डायरेक्ट कट करून. त्यांनी पाय पण आणून ठेवला 80,000चा.
बापरे.
पण ते तुमच्याकडे आलं ते रिपेअर झालं, पाय घरी पडेल त्यांच्याकडे.
बापरे.
त्यांनी मला पाठवलं तुमच्याकडे.
हा ना.
तर तिथं जा बा म्हणा असं.
बरोबर.
नाही तर ते मला ॲडमिट करलंच होतं.
हो का, तुमचं ऑपरेशन ठरलंच होतं करायचं. अवघड आहे. पण मुळात माझं म्हणणं काय आहे की ज्या पण पेशंटला ऑपरेशन सांगितलंय त्यांनी माझ्याकडे एकदा तरी व्हिजिट द्यावा. पण मग असं होतच नाही. पेशंट काय करतं, डायरेक्ट वो ऑर्थोपेडिक्सकडे जातो, सर्जन डॉक्टरकडे जातो, सर्जन डॉक्टर केले की ऑपरेशन करतात. सर्जन डॉक्टरची जरी इच्छा असली की तुम्ही नॉर्मल ट्रीटमेंटमध्ये कव्हर व्हावं तरी ते करू शकत नाही. का? कारण की ती सर्जरी करण्यासाठीच तयार झाले, त्यांची चुकी नाही. कारण की एवढा खर्च केलाय तर मला सांगा, जवळजवळ 2 कोटी त्यांना शिक्षणाला खर्च लागला, 10 ते 20 कोटी हॉस्पिटलला खर्च लागला. तुम्हाला 2 आणि 5 हजार 10,000 का त्यांनी बरं करावं? कमीत कमी 2-3 लाख रुपये तुमच्याकडून घेतले तर त्यांचा पैसा वसूल होईल. 2 आणि 5 हजार कसं काय पैसा वसूल होईल? म्हणजे त्यांची जरी इच्छा असली तर नाही करू शकत, कारण की एवढे हप्ते चालू, खर्च चालू, कसं काय होऊ शकतं ते? आता तुम्ही इथं माझ्याकडे आले, मग तुमचं मॅन्युअली काय नॅचरल ट्रीटमेंट करतोय, चेकअप करतोय, मला काय खर्च आहे? बरोबर का? त्याच्यामुळे मी माझी काय नॉर्मली 200 रुपये फी घेतो, ते तुमचं जसं आहे माझ्या ते मी रिकवर करून देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्याकडे MRI लागत नाही, एक्सरे लागत नाही, काय जे नाडी परीक्षण 2 मिनिटं सांगतो काय झालं काय नाही. आणि त्याच्यात तुम्हाला झालं काय होतं, आता तुमचं जवळजवळ सगळी चुकीची ट्रीटमेंट चालू होती, कारण की तुमचं झालं आता काय ते सांगतो. या दोन्ही गुडघ्यांना ब्लड सर्क्युलेशन करणाऱ्या नसा कमरापासून बंद होत्या. पण ह्या जवळजवळ 90% डॉक्टरांना नाही माहिती की याला ब्लड सर्क्युलेशन करणाऱ्या नसा बंद असतात. आता इथं ब्लड सर्क्युलेशन करणाऱ्या नसा कमरापासून बंद असल्यामुळे मल्टिपल डे झीज होत गेली. त्याच्यामुळे झालं काय की याला ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे जास्त प्रमाणात झीज झाली, तुम्ही डॉक्टर गेले, डॉक्टर सांगितलं ऑपरेशन करा. आता मी काय केलं, ब्लड सर्क्युलेशन करणार असं ॲक्टिव्ह केलं, आणि त्याची झीज भरायला लागले, तो मी आज ओके. खरं का नाही? आणि हेच त्यांना करता येत नाही. बरोबर का?
बरोबर.
असं आहे. पण हेच माझं काय म्हणणं आहे की तुमच्यासारखी जी रिझल्ट आहे बाकीच्यांपर्यंत पोहोचावं, बाकीचे ज्यांना गरज आहे जास्तीत जास्त ते माझ्यापर्यंत यावं, बाकी दुसरं आमचं काही नाही. खरं काय? तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
नाही, बरोबर. पैसेच नाही राहत ना आमच्याकडे, पैसेच नव्हते ना. आम्ही ते योजनेतून करणार होतो, योजनेतून पैसे मंजूर नाही झाले.
बरोबर. बापरे. मग कसं करावं तुमच्यासारख्या पेशंटने काय करावं?
मग घरी काढून दिलं ना मग पैसे, हा पैसे नाही, मग मला 2 दिवस ॲडमिट ठेवलं, 6,000 रुपये भरून दिले आणि घरी आलो.
हा का? बाप.
मग नंतर घरी आले तर नंतर ते साठे भावानी तुमच्याकडे पाठवलं मला.
आणि तुमच्यासारखे भरपूर पेशंट आहे, पण त्यांच्यापर्यंत आमचे पत्तेच पोहोचत नाही. म्हणून आमचा प्रयत्न आहे की प्रत्येक पेशंटपर्यंत आमचं नाव जावं, त्यांनी आमच्यापर्यंत यावं आणि त्यांचा फायदा होऊ. ठीक आहे, धन्यवाद. क्रॉस होता मागे. आमच्या काही सिक्रेट ट्रीटमेंट असतात, त्या ट्रीटमेंट आम्ही व्हिडिओमध्ये दाखवत नाही, पण ज्या ज्या महत्त्वाच्या आहे, मॅन्युअली कॉमन आहे त्याच व्हिडिओ दाखवतो. बाकी ज्या सिक्रेट असतात त्या आम्ही व्हिडिओमध्ये नाही दाखवत. दिला सोडून, कारण की आम्हाला कॉपी करणारे भरपूर जण आहे, म्हणजे अर्धवट ट्रीटमेंट करतात, त्याच्यामुळे ते आम्ही नाही दाखवत. दिला थोडा पाय क्लोज होता इथं क्लोज. ठीक आहे, क्लोज. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की जेवढं हे आम्ही व्हिडिओमध्ये दाखवतो त्याच्याने पेशंट बरं होतं, असं नाही. आम्ही जे कॉमन कॉमनच थोडंसं दाखवतो, जे महत्त्वाचं आहे ते आम्ही व्हिडिओमध्ये दाखवतच नाही. पाहतो होतो. क्लोज क्लोज सोडा, क्लोज सोडा. कशा झोपा माझ्याकडे एक साईड करा. इकडे करा. दोघं तिकडे पाय सुजल.